मित्रांनो नमस्कार, Digital DG YouTube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आषाढी वारीसाठी जर तुम्हाला यावर्षी पंढरपूरला जायचं असेल तर महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळानं एक योजना म्हणता येणार नाही, पण एक सुविधा या ठिकाणी निर्माण केलेली आहे. जर तुमच्या गावातून चाळीस जणांनी बसची मागणी केली तर ही बस डायरेक्ट तुमच्या गावातून उपलब्ध करून दिली जाणार आहे. एवढंच नव्हे तर या बसमध्ये ज्या सवलती आहेत किंवा जसं की ज्येष्ठ नागरिकांना या ठिकाणी मोफत प्रवास दिला जातो, त्याच पद्धतीनं महिलांसाठी भाड्यामध्ये पन्नास टक्के सूट दिली जाते. तर या सर्व सवलती ज्या आहेत त्या गावात बस जरी उपलब्ध करून देण्यात आली तरी त्या प्रवासादरम्यान लागू होणार आहे. मित्रांनो, आषाढी वारीनिमित्त अनेक वारकऱ्यांसह सर्वसामान्य नागरिकांना पंढरपूरला या आषाढी एकादशीनिमित्त जाण्याची इच्छा असते, परंतु काही जणांकडे प्रायव्हेट वाहनं असतात, काही जणांकडे नसतात. ज्यांच्याकडे प्रायव्हेट वाहनं नसतात त्यांना बसना प्रवास करावा लागतो. आणि तुम्हाला माहीतच आहे की आषाढी एकादशीनिमित्त जे बसस्टँड आहे, बस स्थानक आहेत, तर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी असते. गर्दी असल्यामुळं जे वयोवृद्ध नागरिक असतात किंवा महिला असतात अशांना त्या ठिकाणी कुचंबना निर्माण होते, मोठा अडथळा त्या ठिकाणी प्रवासादरम्यान येतो, अडचण येते. आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूरला जाण्यासाठी गावातून चाळीसपेक्षा जास्त जणांनी जर मागणी केली तर अशा वेळी जी बस आहे ती तुमच्या गावात उपलब्ध करून दिली जाणार आहे. परिणामी जो तुमची अडचण होत होती, जो तुम्हाला असुविधा होत होती उभं राहून जाणे किंवा जागा न मिळणे, तर ह्या ज्या प्रॉब्लेम आहे या सॉल्व्ह होण्यास त्या ठिकाणी मदत होईल. तर जाणून घेऊयात या संदर्भातील सखोल आणि सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये. मागच्या वर्षी म्हणजेच दोन हजार चोवीसमध्ये पंढरपूर येथे आषाढी एकादशीनिमित्त दर्शनासाठी जवळपास नऊ लाख भाविकांनी भेट दिली होती. यावर्षी दहा लाखापेक्षा जास्त भाविक पंढरपूर येथे भेटीसाठी येण्याची शक्यता आहे. तुम्हाला देखील आषाढी वारीसाठी पंढरपूरला जाण्याची इच्छा असेल तर आता शासन तुमच्या गावामध्येच तुम्हाला बस उपलब्ध करून देणार आहे. या संदर्भात महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळ मंत्री प्रताप सरनाईक यांनी त्यांच्या एक्स अकाउंटवरून ही माहिती दिली आहे. शिवाय यावर्षी आषाढी यात्रेसाठी एस टी पाच हजार दोनशे विशेष बसगाड्या सोडणार आहे. त्यामुळे आषाढी वारीनिमित्त तुम्हाला देखील पंढरपूरला जाण्याची इच्छा असेल, मात्र बसच्या गर्दीला तुम्ही कंटाळले असाल तर तुम्ही या सुविधेचा लाभ घेऊ शकता. तुमच्या गावातील फक्त तुम्हाला तुमच्या गावातील चाळीस किंवा त्यापेक्षा जास्त भाविक तयार करायचे आहेत आणि त्यानंतर तुमच्या तालुक्यातील जे बसस्थानक आहे त्या ठिकाणी जाऊन त्या कार्यालयात संपर्क तुम्हाला साधायचा आहे. धन्यवाद.